नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. तर घटस्फोटाबाबत एकामागून एक वाईट बातम्या समोर येत आहेत. चला तर पाहूया नवीन बातमी. वीरेंद्र सेहवाग हा भारतातील सर्वात लोकप्रिय क्रिकेटपटू आहे. तो त्याच्या काळातील सर्वात आक्रमक फलंदाज म्हणून ओळखला जातो आणि त्याने अनेक गोलंदाजीची धुलाईसुद्धा केली आहे. मात्र आता सेहवाग क्रिकेटमुळे नाही तर वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेत आला आहे. सेहवागबाबत अतिशय धक्कादायक बातमी समोर आली आहे. खरं तर सेहवाग आपला 21 वर्षाचा संसार मोडणार असल्याचे बोलले जात आहे. सेहवाग आणि त्यांची पत्नी एकमेकापासून विभक्त होणार असल्याची माहिती समोर आली आहे. मीडिया रिपोर्टनुसार सेहवाग आणि त्यांची पत्नी आरती अहलावत यांनी सोशल मीडियावर एकमेकांना अनफॉलो केले आहे आणि हे अनेक वर्षापासून वेगवेगळे राहत आहेत. या जोडप्यांना लग्नाला 21 वर्षे पूर्ण झाली असून यांना दोन अपत्य आहेत. तर प्रेक्षकांनो, सेहवाग आणि आरतीची लव्ह स्टोरी पाहूया. सेहवागची लव्ह स्टोरी एखाद्या चित्रपटाच्या स्टोरीसारखीच आहे. सेहवाग आणि आरतीची लव्ह स्टोरी ही त्यांच्या लहानपणापासूनच सुरू झाली होती. दोघांची पहिली भेट 1980च्या शतकात झाली होती, जेव्हा आरतीच्या आत्याने सेहवागच्या चुलत भावाशी लग्न केले. त्यामुळे दोन कुटुंब नात्यात बांधले गेले. अशा स्थितीत आरतीची आत्या आणि सेहवाग यांच्या भावजय आणि वहिनीचे नाते निर्माण झाले होते. त्यानंतर वीरेंद्र सेहवागच्या मनात आरतीबद्दल भावना निर्माण होऊ लागल्या आणि त्यानंतर त्याने आरतीला प्रपोज केले. आरतीने हे प्रपोज स्वीकारले. या जोडप्याने 22 एप्रिल 2004 रोजी वर्षांनी लग्न केले होते. या जोडप्याने 22 एप्रिल 2004 रोजी लग्नगाठ बांधली. दरम्यान या लग्नाच्या घरच्यांनी मागणी मिळवावी यासाठी सेहवागला खूप मेहनत घ्यावी लागली होती. जवळपास 3 वर्षाच्या मेहनतीनंतर दोघांनी एकमेकांच्या कुटुंबाला पटवून दिले. त्यानंतर माजी केंद्रीय कायदा मंत्री आणि नंतर भारताचे अर्थमंत्री बनलेल्या अरुणा जेटली यांच्या निवासस्थानी यांचा विवाह पार पडण्यात आला आहे. या दोघांचा सुखाचा संसार चालू असतानाच काही कारणास्तव या दोघांनी घटस्फोट घेण्याचे ठरवले आहे. तर प्रेक्षकांनो, या दोघांचा घटस्फोट व्हावा का याबाबत तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की सांगा. अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत पाहत रहा फिल्मी बायोग्राफी यूट्यूब चॅनल. धन्यवाद.